हे बघा, हे बघ, हे असा वही भेटला ना एक काम 25. रावस खूप मोठा साईज वाला. कसली हाय वा वा, असली असा असा भेटला ना स्वॅग आला काय काय मग. तुक तुक निड्डर रे निड्डर.
शेपटीला पकड.
अरे हरेला घे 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 हे बाजूला. हा बघा मस्त साईज. एक आला रावस रावस. आहे आहे ते बघा, तो तिकडे, ते बघ तो बघ, हे बघ हे बघ कशी आली बघ, एकाच जागेत येईल ती.
अशी लागला तेव्हा
रावस. हा बघा हेलिकॉप्टर कत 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 हेलिकॉप्टर बघ, तक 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 तक. रावस. हे बघ रावसाची साईज बघा मंडळी कसली आहे. तर मंडळी आपण जशी सरग्याची जाला मारली तशी आता हे मारतोय आपण ती म्हणजे रावसासाठी भांड्यांची जाला. हे बघ एटीला शिसा आहे ना, एटीला शिसा आहे वरती. असा बघ दगडाला लागून चालते, म्हणजे रावस वगैरे दगडा बाजूला जास्त असतो ना, तर त्याला ती लागून चालते. काय मावरा असेल तर याला पण दिसेल आपल्याला. आता मंडळी रावसांची जाला. हे हो हो आईला
हे होणार रे बी
हे होणार. मस्त झाली बोनी. ह्या जालाला सुरुवातीला झाले बघा पदराच्या बाजूला.
काय करतोय?
रावस मंडळी आम्ही कंडली होत असतो आता.
मंडळी
हे बघा, हे बघ, हे असा वही भेटला ना एक काम 25.
अशी कोडीभर या मंडळी. म्हणून त्याला बोललो दरमध्ये मार अजून. बाहेर मारली, बाहेर मारली.
काय वाटणार रे.
हा खाल्लाय खाल्लाय.
आलं नाही, खालू नाही
मंडळी भांडी कुठे मंडळी?
आली गेली बघा भांडी. हे बघ रावसाची साईज बघा मंडळी कसली आहे, खतरनाक. तुला उलटी पालावं लागेल.
रावस मस्त साईज मध्ये.
हॅलो रे मंडळी.
चल माऊली दाखव. हा बघा, कोण बैल सांगतो कोण घोडा. चिकट असतं एकदम बेकार. हेलिकॉप्टर कत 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 हेलिकॉप्टर बघ, तक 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 तक. हा बघ बाय बाय बघ, हा बघ हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर. चलायला घरी ये जा. रोहित कुठे गेले बांडी?
अरे पैसे दे.
रावस आलेले ते बघा, बऱ्याच वेळाने आले. हे आपली बरीच झाला गेली खाली. थांब जरा. हा बघा
अरे बदलाला रे.
बटन परत आलाय. हा आले आले आधी बघा, दोन दोन आल्या मस्त.
बघा बघा तर पलट
हे बघा अजून एक आली.
बदल आता पटकन.
हा बघा, फटाफट फटाफट कामं करायला लागतात. हे पाय खाली बघ. रावस. हे बघा अजून एक आली. हा काठी आहे आहे.
अशी लागली तेव्हा
ते बघा, तो तिकडे, ते बघ, तो बघ, हे बघ, हे बघ कशी आली बघ, एकाच जागेत येईल ती.
लागना भाऊ, अशाच लागना दादा. काय रे तू
अशा लागल्या तर भाई येईचा स्वॅग आहे.
तुला
ओला असेल त्यांचा. अजून एक रावस, किंवा बारक्या साईज मध्ये, बारक्या साईज मध्ये रावस. हे बघा अजून एक आला रावस रावस.
मरतो पण लगेच रावस लागल्या लागल्यास. झाला मारून आम्हाला जास्त वेळ नाही झालाय, हार्डली पाऊण तास झालाय. अजून एक आला रावस. बघा खाली अजून एक लागलाय. वेव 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 वेव. Size बघा बांड्याची.
घरी भेटले असता.
दरी मारला असं ना अजून चिपकले असते असं. हा बघा मस्त साईज रावस, खूप मोठा साईज वाला. अय्या अय्ये बाबा बाबा, ए गेली टोल आहे टोल. तुक तुक निड्डर रे निड्डर.
शेपटीला पकड.
अरे हरला घे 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 हे बाजूला. हरल आली हरल, टोल नाही मोठी हरल.
हे लागेल ना साईडला.
हा तेच थांब बाजूला. ए यावं टाक. कसले आहे बघ, कसले आहे बघ, कसले आहे बघ. ए उभा दे उभा, हुमना करतो हिला. कसली हाय वा वा. अशी असा असा भेटला ना स्वॅग आला काय. काय मग काय बोलतो, स्वॅग आला काय की नाही? मंडळी साईज बघा, ही बघ कसला मोठा आहे राक्षस. आणि मंडळी साईज बघा, उदास. दात बघ, दात दात बघ. पिवला नारबा बोर्ड बघ कसली आली बॅग ये. हा बघ, आमच्याकडे नारबा बोलतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट नक्की करा. जायंट ट्रिवेली नारबा. ते दातामुळे अडकलेली, नाही तर गेली असती कधी. हा
फोटो तरी ठेवा.
काय पर करा. चला आपली जाणं संपली. मंडळी आता मावरा जे शॉर्टिंग करायला गेलं, शॉर्टिंग
शॉर्टिंग नाही,
काठी उडव वरती. काय करते काठी?
शॉर्टिंग करतो आता मी.
हा
काठी शॉर्टिंग करतो.
आमटाला
मोठे काठी.
चला रावस जे आहेत ना ते फटाफट आपण इथं काढतो. साईज बघ साईज. हे बघा मंडळी आपली टोटल कॅच आजची. ही तर इकडेच आहे. हे पण मोठं मोठं सर पापलेट आहेत आपल्याला. हे बाकीच बघा नारबा एक एक आहे 5 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 27 रावस, 4 पापलेट आणि एक मोठी टोल. आता मंडळी आम्ही फायनली आले ते म्हणजे आमच्या बंदरात. आपला दादा याने मावरं जे आहे ना ते फटाफट भरून घेतोय ते बाजूने.